प्रभाग एक मध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत मेंडुले वसाहत, पोवळ वसाहत, देव्हाडे वसाहत येथे प्रचार सुरू होता. यावेळी येथील नागरिकांचा किरण कदम व मीनाक्षी कुराडे यांना आपला पाठिंबा दर्शवला. यावेळी गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे अशोक मेंडुले यांनी आपले मत Kolhapur Liveच्या माध्यमातून व्यक्त केले.
कदम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदम अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुश्रीफ साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मीनाक्षी कुराडे त्या दोघांना आमचा
मीनाक्षी.
नमस्कार.
पाठिंबा.
सध्या आपण गडहिंग्लज येथील प्रभाग क्रमांक एकमध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये अ, किरण कदम व सौ मीनाक्षीताई कुराडे यांच्या प्रचारार्थ अ, सध्या मेंडुले वसाहत, पोवळ वसाहत येथे आहेत आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे संचालक अ, अशोक मेंडुले देखील आपल्यासोबत आहेत. अशोक मेंडुलेने यांनी नुकताच अ, किरण अण्णा यांना जाहीर पाठिंबा दर्शवला होता. अ, मेंडुले साहेब, काय सांगाल? एकंदरीत सगळीकडे तुम्ही आज फिरत आहे प्रचारादरम्यान, कसा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
इथं मुश्रीफ साहेबांनी काम केलेलं आहे. रस्ता असू देत, पाण्याचा असू देत आणि अ, वडरगे रस्त्यापासून माने कॉलनी म्हणा, ही जी इकडची जी सगळी देवड आहे, मांगले म्हणा, पोवळ, ही सगळी आहे ती.
हां,
होय. आणि आरक्षणाचं काम पण अ, साहेबांच्याकडेच होणार, म्हणून आम्ही किरणांना आणि कुराडे वहिनींना पाठिंबा सगळ्यांनी दिला.
हां, म्हटलं म्हणजे येथील अ, रहिवाशांचा एकंदरीत सर्व पाठिंबा अ, किरण कदम व कुराडे वहिनींना असणार आहे.
कुराडे वहिनींना.
अ, क- कुणाला पाठिंबा असणार आहे तुमचा नेमका?
जाहीर पाठिंबा आहे किरण अण्णाला आणि ह्यासनी वहिनीला.
अ, ने- नेमका पाठिंबा देण्याचं कारण काय?
काय त्यांनी कामच केलेले आहेत.
अ, कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत.
विकास सगळे कामं त्यांनीच केले.
हां, मग त्यामुळे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसला तुमचा जाहीर पाठिंबा असणार आहे.
ला जाहीर पाठिंबा.
धन्यवाद.